नमस्कार छोटे मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मंगेश पाडगावकर यांची एक कविता गाणे आमचे जुळे. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, भिरभिर भिरत्या तालावरती गाणे आमची जुळे. कुरणावरती झाडाखाली ऊन सावले विणते जाळी, येतो वारा पहा भरारा गवते खुशीने डुले. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. दूर दूर हे सूर वाहती उन्हा पिवळ्या पहा वाहती, हसती धरती फांदीवरती हा झोपाळा झुले. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. गाणे आमची झुळझुळ वारा, गाणे आमचे लुकलुक तारा, पाऊस वारा मोर पिसारा या गाणातून फुले. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. फुलांसारखे सर्व फुलारे सुरात मिसळून सूर चला, गाणे गाती तेच शहाणे बाकी सारे.